श्री गुरुचरित्र अध्याय 17। श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धमणे नामकरणे गुरुभक्त शिखामणे तुझी भक्ती गुरुचरणे लीन जाहली निर्धारी. पर्जन्य येता पुढारा जैसा येतो सूचनावारा तैसे तुझे दैन्यहरा एकेसी गुरुचरित्र कथनभेद. ऐसे चरित्र कामधेनु सांगेन तुझ विस्तारोन एकचित्त करुनी मन ऐक शिष्या नामधारका. कृष्णा वेणी तटाकेसे भुवनेश्वरी परिश्चिमेसे औदुंबर वृक्षेसे राहिले श्री गुरु पर्येसा. गौप्यरूपी असती गुरु ठाव असे अगोचरो अनुष्ठान धुरंदरो चातुर्मास येणेपरी. सिद्धस्थान असे गहन भुवनेश्वरी सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट जाहले महिमान. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन परमात्मा श्री गुरुराणा का रहावे गौप्यरूपे. त्यासी काय असे तपस भिक्षा मागणे काय हर्ष संदेह माझ्या मानसास निवारावा दातारा. ऐकवत्सा नामधारका भिक्षा मागतो पिनाका आणिक सांगे नायका दत्तात्रेय तैसाची. दत्तात्रेय त्रयमूर्ती भिक्षुकरूपी दिसे असे दिसते भक्त जनानुग्रहार्थी तीर्थयात्रे हिंडतसे. अनुपम तीर्थे भूमीवरी असदी गोप्य अपरांपरी श्री गुरुमूर्ती प्रीतिकरी प्रगटले भक्तांलागी. भक्त जनोपकारार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ गौप्य भावया कारणार्थ समस्त येऊनी मागतीवर. लपविता दिनकरासी केवी लपे तेजोराशी कस्तुरी ठेविता जन जतनेसे वासकेवी गौप्य होय. आणिक सांगेन तुझ साक्षी गुण जैसा कल्पवृक्षे जेथे राहे तया क्षितिकांक्षे कल्पिले फळ तेथे होय. या कारणे तया स्थानी प्रगटले गुरुमुनी सांगेन तुझ विस्तारुनी एकचित्ते पर्येसा. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराण विख्यात सांगे सकळ विद्वज्जना. अग्रवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण आन्हिक प्रमाण आचरण कर्ममार्गी रत होता. त्यासी जाहला एकसुत मूर्ख असे उपजत दैववशे माता पिता मृत असमाधान होऊनिया. वर्धता माता पित्या घरी बाळ वर्षे 7 जाहली केवळ.
व्रतबंध करीती निश्चळ तया द्विजकुमर कासे नये स्नान संध्या त्यासे गायत्री मंत्र परियेसे वेद कैचा मूर्खासे पशु समान झाला असे. जेथे सांगती अध्ययन जाऊनी आपण शिकू म्हणे तावन मात्र शिकतांची क्षण सेवेंची विस्मृती होय त्यासे. त्या ग्रामीणचे विद्वज्जन निंदा करती सकळ जन विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासे. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्रादि अभिज्ञात त्याचे पोटी कैसा केत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिणे मा पित्याच्या नामा आणले उणे पोटी बांधून पाषाण तळे विहिरी कान करिसी. जन्मोनिया संसारी वृथा जाहलासी सुकरापरी तुझ गती यमपुरी अनाचारे वर्तसी. ज्यासी विद्या असे ऐका तोची मनुष्यांमध्ये अधिका जेवी द्रव्य असे निक्षेपिका तैसी विद्या परियेसा. ज्याचे हृदयी असे विद्या त्यासी अखिल भोग सदा यशस्वी होय सुखसंपदा समस्तांमध्ये पूज्य तोची. श्रेष्ठ असे वये थोर विद्याहीन अपूज्य नर अश्रेष्ठ असे एखादा नर विद्या असता पूज्यमान. ज्यासी नाही सहोदर त्यासी विद्या बंधू भ्रातर सकळिका वंद्य होय नर विद्या असे ऐशा गुणे. एखादे समयी विदेशासे जाय नर विद्याभ्यासे समस्त पूजा करीती त्यासे विदेश होय स्वदेश. ज्यासे विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत त्याचे देही देवत्व पूजा घेई सकळांपाशी. एखाद्या राज्याधिपतीसे समस्त वंदिती परियेसे ऐसा राजा पण हर्षी विद्यावंतासे पूजा करी. ज्याचे पदरी नाही धन त्याचे विद्याच धन जाण विद्या शिकावी याची कारण नेणता होय पशु समान. ऐकोनी ब्राह्मणांचे वचन ब्रह्मचारी करीन मन स्वामिनी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान नये विद्या याची कारण त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी उद्धरावे कृपेसी जरी असेल उपाय यासी निरोपावे दातारा. परिहासके ते ब्राह्मण सांगताती हासोन होईल पुढे तुझ जनन तधी येईल तुझ विद्या. तुझ कैचा विद्याभ्यासो नर नव्हेसी तू साच पशो भिक्षा मागोनी उदरपोस अरे मूर्खा कुळनाशका. ऐसे नाना परी नीचोत्तरेंसे बोलती द्विजलोक त्यासे वैराग्य धरुनी मानसे निघाला बाळ अरण्यासे. मनी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजीन आपुला प्राण समस्त करीती दूषण काय उपयोग जीवोनिया.
जळो जळो आपुले जिणे पशु झालो विद्याहीन आता वाचोनी काय कारण म्हणून निघाला वैराग्ये. भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परियेसी अन्नोदक नेघे उपवासी पातला निशी दैववशे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तये वेळी. न करी स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तया वेळी. येणे परी दिवस तिने निर्वाण मन करुनी अन्नोदक त्यजोनी बैसला तो द्विजकुमार. नवे काही स्वप्न त्या लागोनी म्हणोनी कोपे बहुमने म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासे. आक्रोशोनी तये वेळी शस्त्रे घेऊन या प्रबळे आपुली जिव्हा तात्काळी छेदुनी वाहे देवी चरणे. जिव्हा वाहोनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी जरी तू मज उपेक्षिसी वाहीन शिर तुझे चरणे. ऐसे निर्वाण मानसे क्रमिता झाला तो निशे स्वप्न जाहले तयासी. ऐका समस्त श्रोतेजन ऐका बाळा ब्रह्मचारी नको आक्रोशू आम्हावरी. असे कृष्णा पश्चिमतीरी त्वरित जाय तयाजवळी. औदुंबर वृक्षातळी असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. ऐसे स्वप्न तयासे जाहले अभिनव परियेसे जागृत होतांची हर्षे निघाला त्वरित तेथोने. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात पैलतटा जाऊनी त्वरित देखता जाहला श्री गुरुसे. चरणांवरी ठेवूनी माथा करी स्तोत्र अत्यंता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती तया वेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेविते ज्ञान जाहले त्वरिते जिव्हा आली तात्काळ. वेदशास्त्र पुराण तर्क भाषा व्याकरण समस्त त्याचे अंतःकरण पूर्ण जाहले तात्काळी. जैसा मानस सरोवरास वायस जाता परियेस जैसा होय राजहंस तैसे झाले विप्रकुमरा. चिंतामणी संपर्केसे सुवर्ण होय लोह कैसे मृत्तिका पडता जांबू नदीसे सुवर्ण होय जेवी देखा. तैसे तया ब्राह्मणासे गुरुचरण होता स्पर्शी आली अखिल विद्या त्यासे वेदशास्त्रादी तर्कभाषा. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरुमहिमा ऐसी ऐका जे जे स्थानी वास देखा स्थान महिमा ऐसी असे. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्णनं मंदमती ब्राह्मण वरप्रदानं नाम सप्तदशोऽध्यायः। श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।